नमस्कार, स्वागत आहे तुमचं Sushma's Kitchenमध्ये. आज आपण कांदा लसूण विरहित झटपट अशी कुकरमध्ये पावभाजी तयार करणार आहोत. अगदी दहा मिनिटात ही पावभाजी आपण तयार करणार आहोत. रेसिपी शेवटपर्यंत बघा, रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल नोटिफिकेशन पण ऑलवर प्रेस करा. चमचमीत आणि झटपट तयार होणारी पावभाजी तयार करायला सुरुवात करूया.
आज आपण कांदा लसूण विरहित पावभाजी बनवतोय, ती पण अगदी झटपट कुकरमध्ये. त्यासाठी इथं मी दोन पळी आपलं तेल टाकून घेतले, कुकिंग ऑइल करून कुकर गरम करायला ठेवले. त्यामध्ये दोन पळी तेल टाकले आणि एक चमचाभर बटर टाकून घ्यायचे. सुरुवातीला तेल टाकायचे आणि नंतरच बटर टाकायचे, म्हणजे बटर जळायला जात नाही. हे थोडंसं बटर मेल्ट होऊ द्यायचं. अगदी थोडे जिरे टाकून घ्यायचे, नाही टाकले तरी चालतात. यामध्ये आता कांदा वगैरे वापरत नाही, त्यामुळे डायरेक्ट मी दो तीन टोमॅटो घेतलेत मीडियम साईजचे, त्याची प्युरी करून घेतलेली आहे. टोमॅटो चिरून पण घेऊ शकता, पण प्युरी घेतल्यानंतर भाजीला कलर छान येतो, त्यामुळे मी शक्यतो पावभाजीमध्ये प्युरी वापरते. यामध्ये टाकून घ्यायची, याचा कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. दोन मिनिट आपण टोमॅटोची प्युरी परतून घेतली. यामध्ये मी फक्त अद्रक वापरते, एक इंच अद्रक खिसून घेतलेलं आहे. यामध्ये काही मसाले ॲड करूया. दोन चमचे काश्मीरी लाल मिरचीचं तिखट वापरायचं आहे. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनं कमी जास्त करू शकता. पावभाजी मसाला दोन चमचे, छोटा जो चमचा असतो ना त्यांनी आपण वापरलेला आहे. मसाले थोडेसे ह्या प्युरीमध्ये आपल्याला परतून घ्यायचे. तर मसाले छान परतून झालेत, आपलं व्यवस्थित हे परतल्या गेलेत मसाले आणि टोमॅटोची प्युरी. आता यामध्ये आपण भाज्या ॲड करूया. एक वाटीभर मीडियम चिरून आपली पत्ताकोबी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. त्याच वाटीनं स्वच्छ धुतलेला वाटीभर फ्लावर घेतलाय. एक शिमला मिरची चिरून घेतलेली बारीक. यामधल्या भाज्या तुम्ही तुमच्या आवडीनं कमी जास्त प्रमाण वापरू शकता. दोन मीडियम साईजचे गाजर चिरून घेतलेले. माझ्याकडे बीट नसल्यामुळे मी यामध्ये बीट टाकलेलं नाही आहे, तुम्ही बीट पण वापरू शकता. आता ह्या भाज्या ह्या प्युरीसोबत दोन मिनिट परतून घ्यायच्या. यामध्ये मटार जे वापरणार आहे ते फ्रोझन मटार वापरणार आहे. मी भाजी शिजल्यानंतर ते मटार वरतून टाकणार आहे, कारण ते ऑलरेडी शिजलेले असतात. तुम्ही जर शेंगा मटारचे शेंगाचे मटार जर वापरणार असाल तर यामध्येच तुम्ही टाकू शकता भाजी परततानाच. तर हे दोन मिनिट परतून झालंय. हे मीडियम साईजचे चार बटाटे मी कच्चे बटाटे साल काढून चिरून घेतलेले आहेत.
आता हे मिक्स करूया. भाजी बटाटे आपण सर्व परतून घेतले. एका साईडला मी गॅसवरती पाणी गरम करायला ठेवलेलं आहे, ते पाणी मी यामध्ये वापरणार आहे. शक्यतो गरम पाणी टाकल्यामुळे काय होतं, भाजीची टेस्ट बदलल्या जात नाही आणि भाजी शिजायला पण मदत होते. आता यामध्ये गरजेनुसार पाणी टाकायचं आहे आपल्याला. पाणी जर नंतर लागलं तर तुम्ही वापरू शकता वरतून टाकायला पण, जरी भाजी घट्ट वाटली तर. अजून थोडंसं पाणी आपण ॲड करूया. साधारण भाजीच्या वरती एखादा इंचभर पाणी येईल इतपत यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. भाजीला कलर छान आला. यामध्ये आपण मीठ टाकलेलं नाही, आता मीठ टाकून घेऊया चवीनुसार आणि हे सर्व पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया. एवढ्या पाण्यामध्ये ही भाजी व्यवस्थित आपली बरोबर शिजल्या जाते. थोडीशी याला एक उकळी काढून घेऊया. भाजीला छान उकळी आली. आता आपण कुकरचं झाकण लावून घेऊया आणि गॅस मीडियम हीटवरती ठेवायचा आहे. आपण भाजी किंवा खिचडी कुकरमध्ये लावतो तेव्हा ह्या शिट्टीतनं पाणी येतं बाहेर, तसं होऊ नये म्हणून मी यामध्ये थोडंसं आपलं फोडणीचं तेल असतं ना, गोडं तेल, ते टाकून घ्यायचं आहे, कुकिंग ऑइल दोन ते तीन थेंब, आणि नंतर आपल्याला याची शिट्टी लावून घ्यायची. आपण शिट्टी लावून घेऊया आणि मीडियम हीटवरती भाजी व्यवस्थित आपण तीन ते चार शिट्ट्या किंवा दोन शिट्ट्यामध्ये पण भाजी होती. प्रत्येकाच्या कुकरच्या शिट्टीचा टायमिंग वेगळा असतो, त्याप्रमाणे ते ॲडजस्ट करायचे. तीन शिट्ट्या होईपर्यंत भाजी मी शिजून घेणार आहे. कुकरच्या शिट्ट्या झाल्यात, वाफ पण गेली. आपण इथं तेल टाकल्यामुळे याच्यातून अजिबात पाणी बाहेर आलेलं नाही आहे. झाकण उघडून पाहूया. आपली भाजी छान शिजल्या गेलेली आहे. तर पावभाजी मॅशर घ्यायचं आणि ही भाजी आपल्याला मॅश करून घ्यायची पूर्ण. आता जरी यामध्ये पाणी असं दिसत असलं तरी ही व्यवस्थित मॅश झाल्यानंतर ते बटाटे वगैरे मिक्स हो झाल्यानंतर हे पाणी व्यवस्थित घट्टपणा येतो भाजीला. आता हे व्यवस्थित आपण जशी नेहमी भाजी मॅश करतो तशी ही करून घेऊया. पण ही पावभाजी मॅश करून घेतली पूर्ण व्यवस्थित छान एकजीव पावभाजी ही छान मिक्स झाली आहे. अगदी मार्केटला जशी गाड्यावरती मिळते तशीच ही छान तयार झाली. आता ही पावभाजी खाऊ शकता तुम्ही, अगदी छान एकसंघ झाली आहे. आता गॅस पुन्हा आपण सुरू करून घेऊया. आता या वेळेला याच्यात तिखट मीठ टेस्ट पाहायची आणि तुम्ही पुन्हा ॲड करू शकता. थोडंसं याला गरम करून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण फ्रोझन मटार असल्यामुळे मी शिजवताना ॲड केलेले नाहीत, मी आता यामध्ये फ्रोझन मटार टाकणार आहे. फ्रोझन मटार टाकून घ्यायचे. जर याच्यात आधीच मटार टाकले असते तर ते जास्त शिजल्या पण जातात, हे ऑलरेडी शिजवलेले असतात त्यामुळे, आणि त्याचा कलर पण चेंज होतो. साधारण एक छोट्या वाटी भरून मी मटार टाकून घेतले.
थोडंसं बटर पण ॲड करूया. साधारण ही भाजी पाच ते सहा जणांसाठी अगदी पुरेपूर होते. ही जी भाजी आहे मी दुसऱ्या गॅसवरती ठेवते, थोडीशी उकळी उकळी यायला त्याला एकदा, आणि तोपर्यंत त्याच्यावरती आपण पाव भाजून घेऊया. पावभाजीसाठी पाव भाजतोय, मधोमध मी पाव कट करून घेतलेत आणि एक तवा गरम करायला ठेवलाय. वरती बटर लावून घ्यायचं तव्याला आणि पाव जे आहेत या साईडनं आधी भाजून घ्यायचे. खूप जण याला तिखट वगैरे पण लावतात किंवा ही पावभाजी पण टाकलेली जाते. हे व्यवस्थित आपल्याला भाजून घ्यायचे. सुद्धा बटर लावून घेऊया. बटरचा वापर तुम्ही तुमच्या आवडीनं कमी जास्त करू शकता. या साईडनं थोडे पाव भाजून झालेत, आता ही साईड आपण भाजून घेऊया. आपण आपले व्यवस्थित छान भाजून झाले, गॅस बंद करूया. तयार आहे आपली चमचमीत आणि झटपट तयार होणारी कांदा लसूण विरहित पावभाजी. यावरती आता थोडीशी कोथिंबीर टाकून घ्या. यासोबत तुम्ही कांदा आता आपण बिना कांद्याची करतोय त्यामुळे देत नाही तर, आणि थोडंसं बटर टाकून घ्यायचं. तयार आहे आपली चमचमीत कांदा लसूण विरहित पावभाजी रेसिपी. नक्की करून पहा. रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल नोटिफिकेशन पण ऑलवर प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या प्रत्येक नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन सर्वात आधी येईल. अशाच नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.